थेट जाऊयात नागपूरमध्ये, विजयवडेट्टीवार बोलतायत.
2024च्या निकालानंतर अनेक प्रादेशिक पक्ष हे काँग्रेससोबत जातील, तर थेट काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, असं शरद पवार एका मुलाखतीत म्हणाले. उद्धव ठाकरेंची सुद्धा विचारसरणी आमच्यासारखी आहे, असंही त्यांनी.
हे बघा, शरद पवार साहेब मूळ गांधी विचारांचीच आहेत आणि गांधी विचार हा कोणीही पुसू शकत नाही, संपवू शकत नाही. असं हे काही अवकाळी पावसासारखे पक्ष येतात, सत्तेत येतात. काँग्रेस हा नियमित पाऊस आहे आणि हे आत्ता आलेलं हे अवकाळी पावसासारखं आहे. येतो, नाला भरून जातो, नद्या भरून जातात आणि शेती आणि जनमानसाला उद्ध्वस्त करून जातात. अशा प्रकारे या आत्ताच्या सत्ताधाऱ्यांच्या पार्टीची पक्षाची स्थिती आहे. जेवढा नाला लवकर भरतो नदी ना म्हणजे आणि लवकरच तो ओसरतो, पण काँग्रेस हा निरंतर वाहणारा पक्ष आहे, निरंतर वाहणारा, जसं नदी नाले असतात त्याप्रमाणे आहे. त्याला समुद्र म्हणतात आपण. हा विचार आणि ज्या विचाराने हा पक्ष उभा झालेला आहे तो विचार देशातील जात पात धर्म पंथाला गाळून माणुसकीचा पक्ष म्हणून किंवा मानवतेचा विचार म्हणून आणि सर्व जाती धर्माचा सन्मान करून सर्वांना न्याय आणि हक्क देणारा पक्ष म्हणून जनता बघते आहे. इथे धर्मांधतेला, जातीयतेला अजिबात थारा नाही. तर इकडे हा देश नेहरूपासून तर राजीवजीपर्यंत आणि मनमोहन सिंग साहेबापर्यंत विकास हाच अजेंडा राहिलेला आहे, डेव्हलपमेंट आणि त्याबरोबर हा देशाची एकात्मता आणि एकसंघ देश ठेवण्यावरच काँग्रेसचा भर राहिला आहे. आणि 2024 मध्ये जे देशातील एकूण वातावरण वारे वाहायला लागलेत, हा बदलांचे वारे, पूर्ण देश हा आता या सरकारला बदलण्याची मानसिकता तयार करून बसला आहे आणि तो त्यांनी निवडणुकीपर्यंत अजिबात कुठलीही रिॲक्शन दिली नाही, पण निवडणूक आल्यानंतर जनतेने ही निवडणूक स्वतः हातात घेऊन काँग्रेसच्या पाठीमागे मजबूतीनं काँग्रेसच्या पाठीमागे जनता आता उभी झाल्याचं दिसत आहे. मी तुम्हाला म्हणालो, अतिरेक म्हणून नाही किंवा अतिशयोक्ती म्हणून नाही, भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या NDAचा, त्या NDAचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही आणि लोकांनी इंडियाच्या हातात या देशाची सत्ता देण्याचा निर्धारच केलेला आहे. कारण या जुलमी आणि अत्याचारी आणि ज्याला आपण तानाशाही प्रवृत्ती आहे.